मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे 15 डिसेंबरला अन्नपूर्णा देवीची जयंती आहे. तर अन्नपूर्णा देवीची पूजा कशी करावी, कधी करावी, स्थापना कधी करावी व कशी करावी आणि मूर्तीची पूजा व खरेदी कोणत्या दिवशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शास्त्रामध्ये असे सांगितलं आहे की अन्नपूर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. देवी अन्नपूर्णेची मूर्ती घरात असल्याने घरात धनधान्य व सुख समृद्धी मिळते. आपल्या हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष महत्त्व दिले जातं. देवी अन्नपूर्णा मातेला अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद कायम आपल्या कुटुंबावर राहावी म्हणून देवी अन्नपूर्णेची पूजा केली जाते. तर अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतो. जो भक्त श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची मनोभावे पूजा करत असतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले असतो. धर्मग्रंथामध्ये पंडित इंद्रामणी घनश्यामला सांगतात की अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मात लग्न झालेल्या मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली जाते, कारण अशी प्रथा आहे. असे मानले जाते की ज्या घरात जी मुलगी जाते त्या त्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमी पडत नाही. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे हे शुभही मानलं जातं. 15 डिसेंबर वार रविवार या दिवशी सकाळी लवकर उठून आपले पूर्ण घर व स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर दारात आपल्याला पाण्याने शिंपडून घ्यायचं आहे, त्यावर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपला किचन कट्टा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला गॅस स्टोव पण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, कारण आपल्यावर त्याच्यावर पूजा करायची आहे. तुम्ही ही पूजा तुमच्या किचन वट्यावर किंवा देवघरातही करू शकता. सर्वप्रथम आपल्याला गॅस स्टोवरती पूजा करून घ्यायची आहे. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. गॅस स्टोवरची पूजा करून घ्यायची आहे, म्हणजे हळद कुंकू लावून थोडेसे अक्षदा टाकून फूल ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही ही पूजा देवघरात किंवा किचन वट्यावरही करू शकता. सर्वप्रथम आपल्याला एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र ठेवायचं आहे आणि एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा कोणताही लावू शकता आणि त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्या देवघरात देवी अन्नपूर्णाची मूर्ती असते, तर त्याची पूजा कशी करावी व काय मंत्र म्हणावेत हे माहिती नसतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर एक ताट घ्यायचं आहे, देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्याला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. पहिले आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर पंचामृताने घालायचा आहे. अभिषेक घालते वेळेस आपल्याला श्री अन्नपूर्णा देवी हा मंत्राचा उच्चार करत राहायचा आहे.
5 वेळाही घालू शकता किंवा 108 वेळाही घालू शकता. त्यानंतर आपल्याला मूर्तीवर परत पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. ज्या घरात देवी अन्नपूर्णा प्रसन्न असते त्या घरात कधीच अन्नधान्याची कमी पडत नाही. त्यानंतर एका वाटीत किंवा प्लेटामध्ये तांदूळ भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी वाटी प्लेटच्या हा चांदी, स्टील किंवा तांबे, पितळ यापैकी कोणतीही घेऊ शकता. त्या तांदळात आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. मग देवी अन्नपूर्णाची मूर्ती त्यात ठेवून द्यायची आहे आणि तिथेच बाजूला आपल्याला गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. मग त्यानंतर आपल्याला देवी अन्नपूर्णेचीही पूजा करून घ्यायची आहे. तर नैवेद्यमध्ये तुम्ही दूध, साखर किंवा तुम्ही घरात काय बनवलं आहात तेही ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरात कधी धनधान्याची व सुख समृद्धीची सदैव नांदत राहावे, हीच प्रार्थना करून नमस्कार करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.